पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो.
हा, अ, कुठून बोलताय?
ताळगाव चिखली.
हा, नाव सांगू शकता?
सुनंदा नेवाळे.
हा ताई बोला, काय अनुभव आहे?
नाशिकला पहिल्यांदा गेले मी दिंडोरीला.
बर.
आणि तिथं दर्शन वगैरे खूप झालं माऊलींचं आणि खूप छान वाटलं मला ना. आणि मला साक्षात आमच्या वडिलांचा साक्षात्कार झाला, वडील दिसले मला समोर माझे.
हा. बर.
हो, खूप छान वाटलं मला माऊलींच्या रूपामध्ये.
बर.
हो. <laughs> आणि तिथला अनुभव खूप खूप छान वाटला मला खरंच.
हा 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 हा.
आणि माऊलींची सेवा करायला खूप मला आवडते.
हो का?
हो, म्हणून रात्रीच्या प्रवेशसेवेला जायचंय मला, पण कधी आता निघते गाडी काय माहिती.
बर.
खूप इच्छा आहे रात्रीची प्रवेशसेवा करायची.
हा हा, स्वामींना सांगा, स्वामी घेऊन जातील.
हो होय ना.
हो हो.
<laughs> खूप मला तो एक अनुभव खूप माझा क्षणाचा आहे.
बर.
कारण आम्ही तिकडनं येताना मला गाडी दादांनी अनुभव विचारून प्रत्येकाला प्रत्येकाने सांगितलं आम्ही.
बर. हा हा.
आणि आता एक एकादशीला विना प्रवेशसेवा चालू केली राजेश्वरी नगर केंद्रामध्ये ना.
बर.
तर तिथं काय झालं, मला असं वाटलं बाई कितका आनंद झाला त्या दिवशी ना, की विणा आपल्या गळ्यात कधीच पडला नसता, पण स्वामींच्या सेवेमुळे आपल्या गळ्यामध्ये विणा पडला तो, आणि खूप आनंद वाटला ना.
हा. बर. हा हा.
<laughs> कधीच आपण विण्याला हात लावून नसतो शकलो, स्वामींमुळे तरी विणा आपल्या गळ्यात पडला.
स्वामींच्या सेवेमध्ये विणेला खूप महत्व आहे.
हो, आणि जवळजवळ अर्धा तास विणा मिळाला मला प्रवेश सेवेचा.
बापरे, छान की अहो.
हो, आणि ते आता म्हणजे गुरुवार आला की राजेश्वरी नगर केंद्रात जावं असंच वाटतं, अशी तळमळ वाटते, कधी जाईन मग केंद्रामध्ये, कधी जाईन केंद्रामध्ये असं वाटतं मला सारखं.
हा. बर. हो हो का?
हो, खूप असं ध्यास लागतो ना माऊलींचा, कधी जाईन कधी जाईन.
हा हा. बर.
रविवार आणि सोमवार मी कधीच सोडत नाही. सोमवार चिखली गावात आरती असते संध्याकाळी सहा वाजता, आणि गुरुवारी केंद्रात जाते सकाळी साडेदहाच्या आरतीला.
बर. बर. बर.
काल सकाळी आजच्या सेवेला गेलते विना प्रवेश सेवेला, मग साडेदहापर्यंत थांबले तिथं, भरपूर सेवा केल्या मी, जेवढे होते तेवढं सेवा केल्या.
बर.
मग साडेदहाची आरती केली, मग घरी आले.
हा हा. बर.
खूप छान वाटलं खरंच.
हा हा.
<laughs> विण्याची सेवा मला असं वाटतं कधी एकादशी येते.
हो का?
<laughs> आणि नंतर दुपारी चिखली गावामध्ये आमचे केंद्र आहे ना, अजून म्हणजे अजून केंद्र नाही झाले पण तिथं करतात सेवा वगैरे ना.
बर.
मग तीन वाजता भागवत पारायणचं पाठ होता ना तीन वाजता, त्या पाठाला पण गेले होते.
बर. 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 बर.
हो. <laughs> असं कुठं जाईन असं वाटतं, कधी जाईन तिथं असं होतं मला.
हा हा. हा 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 हा.
स्वामी माझ्या याच्यात आल्यापासून मला खूप छान वाटते.
हं, बरं. हो का?
कशीच कुठलाच विचार मनात येत नाही, झोप पण छान लागती आणि सारखं वाचन करावं वाटतं मला.
बर. हो का? किती दिवसापासून आहे सेवेमध्ये?
स्वामी सारामृत, स्वामी सारामृत वाचायला आवडतं आणि दुर्गा सप्तशती, मल्हार सप्तशती आम्ही ग्रुप केल्यात ना, ते आपलं आपले ग्रुप नाही का.
बर.
<laughs> आणि परत गुरुचरित्र, नवनाथ पारायण, ते खूप म्हणजे आणि भागवत पारायण आता चालू केले आता एकादर एकादशीला.
हो हो. हां. बर. बर.
हो, म्हणजे खूपच छान वाटते.
हां, हां.
म्हणजे दिवस कसा जातो पुरत नाही मला दिवस.
हो का?
<laughs> हो, दिवस असं वाटतं जावंच नाही.
हां. हां, हां.
<laughs> दिवस पुरत नाही सेवेला मला. खूप खूप असं खूप काय काय करावंसं वाटतं.
बर, बर. हां, हां. अजून काय आहेत का अनुभव?
ते जेजुरीचा एक अनुभव.
काय ते?
जेजुरीला गेलो ना, म्हणलं एवढ्या पायऱ्या मी कधी चढणार आता मी.
बर.
आणि परत पहिल्याच पावलं स्वामींचं नाव घेत घेत गेले शेवटच्या पावलापर्यंत.
बर. बर.
खूप छान स्वामींनी मला तिथपर्यंत नेलं, दर्शन खूप छान झालं. आम्ही तिथं खूप फोटो काढले, तळी भंडार केला, खूप खूप एन्जॉय केला आम्ही.
हां. हो का?
<laughs> खूप.
म्हणजे गड गड पूर्ण चढला का तुम्ही?
हो, पूर्ण गड चढले.
बापरे! हो का?
दुसऱ्या दिवशी ना मी निस्तीने मी पाच साडेचारला उठते ना, त्याशी उठले, बाथरूमला जाऊन आले, परत त्या आनंदात परत झोपले मी.
बर.
नऊ वाजता उठले, मग नऊ साडेनऊला आंघोळ केली.
बर.
इतका आनंद झाला ना आता गगनात मावेना माझा.
हां, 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 हां.
<laughs> मी म्हणलं माझ्या आयुष्यात मी जेजुरी गड चढलेच नसते, पण स्वामींमुळे तरी मला गड चढण्याची वेळ मला संधी आली.
म्हणजे पहिल्यांदा गेलात का? हां का? हां, हां.
<laughs> स्वामी माझ्या आयुष्यात नसते आला तर मी गड चढलेच नसते ना.
<chuckles> हो, हो. हं.
खूप छान वाटलं मला खरंच.
हां, हां. छान ताई.
आणि आता भीमाशंकरला जाणार आहे आता ना, हा ते याच्या पावसासाठी विनंती करायला,
बर. हां.
पर्जन्यसृष्टी ते करतात ना, त्यासाठी जायचं आहे एकोणतीस ला.
बर.
आणि आता ना गाथा पारायण आहे आमच्या गावात मंदिरात, अधिक मास निघतोय ना, त्यासाठी पारायणाला बसायचे आता.
बर. बर. हो का?
खूप म्हणजे खूप मला खूप आवडतं खरंच स्वामी म्हणजे मला माझे आई वडीलच आहे.
हो, स्वामी आपले आई, वडील, भाऊ, बहीण सगळे स्वामीच आहेत.
<laughs> सगळे सगळे पुरवतात आपले ते.
हो, हो. हं.
खरंच मला स्वामी सेवेत आल्यापासून खूप आहे. पहिल्याच वर्षी मी श्रावण महिन्यात ना गुरुचरित्र ऐकलं ना अर्थसहित, तेव्हापासून मला ओढ लागली त्या गुरुचरित्राची.
हां का? तुम्ही स्वामी सेवेत नवीन आहात का?
माझं आता ते सातवं पारायण झालं, सातवं पारायण झालं माझं आता गुरुचरित्राचं.
बापरे! छान की.
आणि आता आपल्या दर आठवड्याचं वेगळंच चालू आहे.
हो, हो.
हो. <laughs> सारख्या सेवा करावं अशा वाटणार मी, बाकीचं दुसरं डोक्यात विचारच येत नाही माझ्या.
<chuckles> छान हां का?
हो.
हां, हां.
<laughs> आणि कुठे गेले घराच्या बाहेर निघताना स्वामी दर्शन घेऊन जायचं, स्वामी माझ्या बरोबर चाल आले की दर्शन घ्यायचं, स्वामी मी आले.
<chuckles> बर. बर. बर.
आणि नित्य माझा असं बंद चालू असतो माझा.
हां का?
म्हणजे भले आपण बाहेर गेलो, आपल्या हातात जरी काय गळ्यात हातात काय सोनं असेल, पण स्वामी त्याचं निवारण करतात, आपल्याला भीती नाही कशाची.
हो, हो. हो, हो. <chuckles> हां.
हा, तो स्वामी बस म्हणतात का, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे रे.
हां. हो, हो.
<laughs> खूप छान वाटलं मला खरंच.
आहेत. <chuckles> हां का?
<laughs>
बरं बरं करते ताई, मी अनुभव शेअर करेन आपल्या चॅनलवर.
हो चालेल चालेल.
हां हां.
हो हो धन्यवाद ताई.
श्री स्वामी हां, श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचेही असेच अनुभव असतील तर सकाळी दहा ते अकरा या वेळेत अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा या नंबरवर कॉल करू शकता. श्री स्वामी समर्थ.